ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
भाजपचे अधिकृत उमेदवार दिलेला आहे.
असू देत लक्ष. हो. अण्णासाहेब, अरे इकडं तर तू आता काय करतोय?
ते काकांना बोलवत गेले.
पुढे गेले सर.
होय.
बरं, आता आत नाही येत. आता फिरायचे बरंच तर वहिनी आल्यात.
परिषदेचं आपलं मतदान आहे, सगळ्यांनी मतदान करायचं आहे. नाही, नंतर येतो, आता सगळीकडे फिरायचं आहे. नगराध्यक्ष पदासाठी अमोल मोहिते दादांना मतदान करायचं आहे. नगरसेवकासाठी दोन उमेदवार आहेत, मी सौ हेमलता सागर भोसले आणि सुशांत दादा महाजन, असं एकूण 3 जागी तुम्हाला मतदान करायचं आहे. कमळ या चिन्हावर मतदान करायचं आहे. काका नमस्ते.
नमस्ते सर.
इकडून.
काकू काय म्हणते तब्येत?
मागे.
आता काय सांगायची गरज नाही.
मागे.
दोन दोन उमेदवार आहेत. सुशांत महाजन आणि नगराध्यक्ष पदासाठी अमोल मोहिते. त्यानंतर माहिती
सागर भोसले सरांच्या
आता चिन्ह तुमचंच आहे, त्यामुळे सांगायची काही गरज नाही.
गरज नाही हो.
चला.
त्यांना म्हणा तुम्ही थोडंसं मागं व्हा. थोडंसं मागं व्हा, म्हणजे सगळेजण दिसतील.
सागर सरांची मिसेस हेमलता सागर भोसले भाजपचे अधिकृत उमेदवार आहे. आपण कमळ या चिन्हावर आपल्याला 3 जागी मतदान करायचं आहे.
ती प्रभाग क्रमांक 19 आहे. आपला 3 जागी मतदान करायचं आहे. नगराध्यक्ष पदासाठी आहेत अमोल मोहिते दादा आणि नगरसेवकसाठी 2 आहेत. मी स्वतः हेमलता सागर भोसले आणि सुशांत दादा महाजन. 2 तारखेला.
या यादव काका या.
त्याला म्हणा ती चालू कर, तुला थांबाय नाही सांगितलं.
सागर भोसले इथं नाही.
नाही नाही.
ते मी सागर सरांची मिसेस हेमलता सागर भोसले. आपल्याला 2 तारखेला आता निवडणूक होणार आहे आपली होते, त्याच्यात तुम्हाला 3 जागी मतदान करायचं आहे. नगराध्यक्ष पदासाठी अमोल मोहिते दादा आहेत आणि नगरसेवक पदासाठी 2 उमेदवार आहेत. मी स्वतः हेमलता सागर भोसले आणि सुशांत दादा महाजन. कमळ या चिन्हावर आपल्याला बटन दाबायचं आहे. भाजप पक्षाचे 3 अधिकृत उमेदवार आहेत. एका व्यक्तीने तिघांना मतदान करा. नगराध्यक्ष पदासाठी अमोल दादा मोहिते आहेत, नगरसेवकासाठी 2 आहेत. मी स्वतः हेमलता सागर भोसले आणि सुशांत दादा महाजन. कमळ या चिन्हावर बटन दाबायचं आहे.
लक्षात ठेवा.
तुम्ही लक्षात ठेवायला काय
नवीन आहे बरे आहे ना?
काय हात झाला का बरं?
सागर भोसले सरांच्या मिसेस.
तुला फटका दिला. आणि काय माणसाने तेवढंच केलं.
चला, सगळीकडे जायचं आहे.
येतो.
जावा, काही काळजी करू
लक्षात ठेवा.
हो, आता इकडे जायचंय का?
चला.
चला सर, येऊ का?
मॅडमला सांगा येऊन गेलो.
हो, ओळखतो पहिल्या.
कमळ या चिन्हावर तुम्हाला बटन दाबायचं आहे.
हो.
चला.
हो, असू दे.
चला
काकू कुठे गेला?
काकू फिरायला गेला.
चला का.
मिसेस भाजपचे 3 अधिकृत उमेदवार आहेत. अमोल मोहिते नगराध्यक्षपदासाठी, सौ हेमलता सागर भोसले या आणि सुशांत महाजन. 3 मत द्यायचे कमळाला. हा हा. नमस्ते. या सागर भोसले सरांच्या मिसेस हेमलता सागर भोसले. भाजपचे 3 अधिकृत उमेदवार आहेत. हेमलता सागर भोसले, सुशांत महाजन आणि नगराध्यक्षपदासाठी अमोल मोहिते. कमळ या चिन्हावर 3 वेळा मत द्यायचे.
उमेदवार आहेत सुशांत महाजन, हेमलता सागर भोसले आणि नगराध्यक्ष पदासाठी अमोल मोहिते. तीन मत द्यायचे कमळाला.
हो, लक्षात आहे.
लक्षात आहे नाही.
सागर भोसले सरांच्या मिसेस हा? भाजपचे तीन अधिकृत उमेदवार आहेत. नगराध्यक्ष पदासाठी अमोल मोहिते, नगरसेवक पदासाठी हेमलता सागर भोसले आणि सुशांत महाजन. तीन मत.
मी तर म्हणतोय उलट सस्पेंड होतो. आला.
ते तीन अधिकृत उमेदवार आहेत सौ हेमलता सागर भोसले, सुशांत महाजन आणि नगराध्यक्ष पदासाठी अमोल मोहिते. तीन मत द्यायचे कमळावर. भाजपचे तीन अधिकृत उमेदवार आहेत सुशांत महाजन, हेमलता सागर भोसले आणि अमोल मोहिते. कमळ या चिन्हावर तीन वेळा मत द्यायचे. चला ताई, नमस्कार. अध्यक्ष पदासाठी अमोल मोहिते, नगरसेवक पदासाठी हेमलता सागर भोसले आणि सुशांत महाजन. तीन मत द्यायचे कमळाला.
या 2 तारखेला.
मॅडम, साहेब कुठं तो?
ऑफिसला गेले.
होय.
2 तारखेला वाट बघतोय मतदानाच्या दिवशी लवकर.
आपण जे मोती जमिनीवर जातात ना ते पानपट्टी आहेत ते त्याचा बंद केलं.
हो. हो.
हो, ते पानपट्टी.
बर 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 हो, माहितीये.
सर येते तिथं माझ्याकडे.
चला.
असू द्या लक्ष. सर आले?
सर नाही बघ, मला ते 2 लाखाचं. मी आजारी म्हणून मी पडलो तर दवाखान्यात जाणार.
सागर भोसले सरांच्या मिसेस हेमलता सागर भोसले. भाजपचे तीन अधिकृत उमेदवार आहेत. तीन मत द्यायचे कमळाला. आहे की?
चला, या 2 तारखेला.